नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विधानसभेच्या बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वसई येथे झंझावाती प्रचाराचा दौरा केला. या प्रचारात त्यांनी त्रस्त नागरिकांच्या व्यथा ऐकून घेतल्या. विधानसभा निवडणूक प्रचाराचा शंखनाद बहुजन विकास आघाडीने केला असून नालासोपारा, वसई व बोईसर येथे सभा घेतल्या जात आहेत. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर म्हणतात, कोणी कितीही ताकद लावली तरी माझा विजय निश्चित आहे. आमच्या विकास कामांच्या बळावर आम्ही जिंकू, कारण स्थानिक जनतेला विकास हवा आहे. मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ठोस पावले उचलली गेली तरच एक सशक्त समाज निर्माण होऊ शकतो, असा आमचा विश्वास आहे. आणि विकास कामे नीट झाली तर कोणत्याही राजकीय विरोधकाचा दबाव प्रभावी ठरू शकत नाही. माझा विजय निश्चित आहे, असा आत्मविश्वास ठाकूर यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला. आमदार ठाकूर यांनी व्यापारी मंडळे, सामाजिक संस्था, क्रीडा मंडळे, युवक व महिला मंडळ, बचत गट, शिक्षण संस्थांचे पदाधिकारी, धार्मिक संस्थांचे प्रमुख यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या या मोहिमेला वसईतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हा प्रतिसाद त्यांना विजयस्तंभाकडे घेऊन जाणारा आहे. वसईच्या विकासासाठी वीज प्रश्न, वाहतूक सेवा, रस्ते, उड्डाणपूल, उद्योगधंदे, परिवहन सेवा, रोजगार, आरोग्य सेवा, शाळा हस्तांतरण, जलवाहतूक, मेट्रो सेवा, परिवहन सेवा, वाढीव पाण्यासाठी केलेले प्रयत्न, अन्य भागासाठी दळणवळण दृष्टीने नवीन रस्त्यांची निर्मिती अशी अनेक विकास कामे अजून अचूक मार्गी लावण्यासाठी आणखीन जास्त प्रयत्न करणार असून सध्या भेडसावणाऱ्या समस्या लवकरच सोडविणार असल्याचे आश्वासन आमदार हितेंद्र ठाकूर यांनी प्रचारादरम्यान दिले. गेल्या 3 दशकांच्या राजकीय वाटचालीत या मतदारसंघाच्या अनेक नागरी समस्या त्यांनी मार्गी लावल्या. त्यामध्ये पाणी, आरोग्य, शिक्षण, रोजगार या महत्त्वाच्या क्षेत्रांचा समावेश आहे. गेल्या 40 वर्षात या उपप्रदेशात नागरीकरणाला प्रचंड वेग आला. तालुक्याची लोकसंख्या बघता बघता 20 लाखांच्या घरात पोहोचली. अशा या तालुक्याला नागरी सुविधा देताना तत्कालीन नगर परिषदांची प्रचंड दमछाक झाली. पण अशा या बिकट परिस्थितीला सामोरे जात आमदार हितेंद्र ठाकूर यांनी राज्य शासनाकडून भरीव आर्थिक निधी आणला व नागरिकांना दिलासा मिळवून दिला. सूर्या पाणी पुरवठा योजनेचा दुसरा टप्पा मंजूर करून घेण्यासाठी त्यांनी आपली राजकीय ताकद पणाला लावली. आरोग्य व शिक्षण क्षेत्रातही त्यांनी चांगले योगदान दिले. विकास कामांचे अनेक प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवले आहेत. सरकारच्या लाल फितीच्या कारभारामुळे आपल्याला आर्थिक निधी देताना सत्ताधारी पक्ष हात आखडत घेत असतात, पण स्वभावाने जिद्दी असलेले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर त्यावर मात करतात. त्यामुळे या निवडणुकीत वसईची जनता या निवडणुकीत त्यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करतील असा जाणकारांचा अंदाज आहे.